अरे या नालायक सरकारचं करायचं काय? या नालायक सरकारचं करायचं काय? या नालायक सरकारचं करायचं काय? शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
काय सांगाल, शेतकऱ्यांनी रस्ता रोको आंदोलन केलंय?
रस्ता रोको आंदोलन करण्याचं कारण पंधरा रुपये जाणारा, सोळा रुपये जाणारा किलोचा कांदा अडीच रुपये किलोपर्यंत खाली आला आणि त्यामुळे शेतकरी अत्यवस्थ झाला. बाहेरच्या चार तालुक्यातनं इथं शेतकरी आला, पाच तालुक्यातनं शेतकरी आलेला आहे. त्या शेतकऱ्याचं म्हणणं असं झालं की आम्ही एवढं लांबनं आलं आणि आम्हाला पाच रुपये किलोनं, चार रुपये किलोनं कांदा द्यायला परवडत नाही, म्हणून तो तिथं गेला. आता त्याची कारण मीमांसा त्या ठिकाणी बघितली असता व्यापाऱ्यांनीही त्या ठिकाणी सांगितलं, आलेली आवक वाढलेली, अचानक वाढलेली आवक, बाकीच्या जिल्ह्यातल्या बाजार समित्या बंद, ते एक कारण. परंतु बाजारातनं उचललेला एवढा मोठा अतिरेकी माल जर आम्ही बाहेरच्या राज्यांमध्ये विकायला ठेवला तर सरकार हस्तक्षेप करणार आणि तिथं आमचा बाजारभाव पाडणार. म्हणून आम्ही त्या ठिकाणी घाबरलो आहोत की आमच्या या मालाला लाल कांदा एक तर ठेवता येत नाही, नाशवंत आहे आणि त्याच्यामुळं त्या ठिकाणी आमचाही गोंधळ उडतोय, आम्ही काय करावं. या सगळ्यात शेतकऱ्याकडं सरकारचं लक्ष का नाही? जसं तुमच्या वाढलेल्या बाजारभावावर लक्ष असतं, पडलेल्या बाजारभावावर तुम्ही कोणी लक्ष ठेवायचं? सरकार कुठे आहे हे शोधण्यासाठी शेतकरी रस्त्यावर गेला होता, बाकी काय.
जगन्नाथ भिका पवार वाखारी. कांद्याचे रेट सतत कमी कमी होत चाललेले आहे, त्याच्यामुळे शेतकरी रस्त्यावर उतरतो आणि मजुरी वाढत चालली, खत खाद्य वाढत चालले, गोल वाढत चाललं. आम्हाला वावरात रोटरी मारायची असली तर रोटरीला खर्च आहे, वावर तयार करायला खर्च आहे, पण इकडं भाव भेटत नाही पाहिजे तेवढा. मक्याचं बी तसंच आहे. शेतकरी अं, म- या सरकार म्हणतं आम्ही आयात केला आयात केला, इकडे आयात करायच्या आधीच भाव पडले गेले.
च्या पात्रशंभे गावामध्ये राहतो. शेतकऱ्याची इतकी वाईट अवस्था आहे का ह्या अ, दुष्काळ तर होता मागे, आता ओला दुष्काळ इतका पडला. लाल कांद्याचे दोनशे आणि तीनशे रुपये कांदे जात आहे. शेतकऱ्याच्या एक युरियाच्या गोणीचा किंवा खादीच्या गोणीचा दोन हजार रुपये भाव आहे. तीनशे साडेतीनशे रुपये मजुरी जाते एका लेबरची, आणि ते तीनशे रुपये क्विंटलने जर कांदा गेला, ते भाजप सरकारने नेऊन ठेवला कुठं Maharashtra माझा किंवा माझा शेतकरी माझा. प्रत्येक ठिकाणी जर निसे राजकारण करता, शेतकऱ्याच्या बाजूने शेतकऱ्याचा कैवारी एकही नेता नाही.
तर शेतकऱ्याच्या हिताचे निर्णय घेतले गेले पाहिजे, शेतकऱ्यांचं कल्याण झालं पाहिजे आणि शेतकऱ्याची एकजूट नाही आहे, सगळ्यांनी एकजूट करून आणि शेतकऱ्यांना हमी भाव दिला पाहिजे एवढी मी विनंती करेल तुमच्या मार्फत.
काय नाव? काय नाव?
शंकर नामदेव ठाकरे.
सकाळी एकूण याच्यामध्ये
आता सांगायचे.
मार्केट आज बंद राहण्याचं कारण परवाच्या दिवशी मार्केट दोन हजार रुपये होतं आणि आज अचानक मार्केट हजार रुपयाच्या आतमध्ये आलं आणि व्यापाऱ्यांनी शेतकऱ्यांनी नेणं बंद केला की बाजार कमी झाली म्हणून. व्यापाऱ्यांचं म्हणणं असं आहे की आम्ही देशावर जर माल पाठवला तर नाफेडच्या ज्या गाड्या जातात त्या गाड्यांमुळे आमचं मार्केट तिथं डाऊन होतं, तर आम्ही व्यापार कसा करायचा? आम्हाला जर परवडत नसेल तर आमचं असं म्हणणं आहे की पहिल्यांदा ही नाफेड बंद झालं पाहिजे, पहिला मुद्दा. आणि आयात निर्यातीचं हे धोरण हे फिक्स पाच वर्षाकरता पाहिजे तर ही परिस्थिती उद्भवणार नाही.
काय नाव आपलं?
सूर्यभान वाघ.
माझे गाव आहे काजी सांगली. मी उन्हाळा कांदा घेऊन आलो होतो, ट्रॅक्टर आणि पिकअप. तर माझे कांदे गेले पिकअपमध्ये तीनशे रुपये भाव आहे आणि मला एकरी खर्च आलेला आहे उन्हाळा कांद्याचा ऐंशी हजार रुपये, चाळीस चाळीस हजार रुपये एकराप्रमाणे दोन एकराला ऐंशी हजार रुपये खर्च आलेला आहे. आणि मजुरी लागण हे ते सगळं करून एवढा खर्च येऊन आणि माझ्या गाडीचे होते पंधराशे रुपये.